गोंदिया जिल्ह्यात उन्हाळ्याची तीव्रता वाढू लागल्याने कलिंगडची आवक वाढली आहे. दर कमी असल्याने शेतकरी चिंतेत. जिल्ह्यात प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळ्यात कलिंगड बाजारात मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. जिल्ह्यात कलिंगडाची आवक सुद्धा वाढली आहे. शेतकऱ्यांचा कल सुद्धा कलिंगड लागवडीकडे वाढू लागलाय. मात्र यंदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कलिंगडाची लागवड केल्यामुळे बाजारात कलिंगड मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. कलिंगडाची मागणी सुद्धा आहे. मात्र उत्पादन जास्त वाढल्याने कलिंगडाला दर जे मिळायला पाहिजे ते शेतकऱ्यांना मिळत नाही. दहा ते वीस रुपये किलो दर मिळणारे कलिंगड आता पाच ते दहाच्या आत विकत असल्याने शेतकरी चिंतेत आहे.
माझं नाव आहे विनोद कचरू खांडेकर, सातलवाडा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. आपली एक एकच एकर शेती आहे आपल्याकडे. एक एकर शेतीमधून आपण मागल्या वर्षी बारा क्विंटल काढला होता, बारा बारा टन. ह्या वर्षी चार चारही टन नाही निघाला. उन्हाळा वाढला, डिमांड वाढली, परंतु मालाची आवक वाढल्यामुळे रेट तोच राहील, त्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नाही. जेव्हा जेव्हा शेतीवाल्यांचा माल निघतो तेव्हा तीच अवस्था असते रेटाची. येणाऱ्या काळात दर वाढण्याची म्हणजे आतापर्यंत चार पाच वर्षाचा अनुभव माझा आहे की तो सात आठ सहा सात आठ सहा बस नाही. इरिगेशन आणि तो रजा वगैरे आहे, त्याच्यातच खर्च आहे. परवडणारी आहे, पण त्याला रेट मिळत नाही.
कसं आहे, उत्पादन जे आहे शेतकऱ्यांनी जी लागवड केलेली आहे भरपूर मात्रामध्ये केली असल्यामुळे जे आवक आहे ती जास्त झाल्यामुळे जे दर आहे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ते कमी झालेलं आहे व लागवडीचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात झालेली आहे व आवक पण त्या- त्याच्यानुसार जास्त झालेली आहे. त्यामुळे ते शेतकऱ्यांना जे भाव दर मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. कलिंगड सध्या तरी आपला खूप स्वस्त झालेला आहे उत्पादनामुळे. कसं आहे, शेतकऱ्यांनी नाही का जी लागवड करायची जी आहे पद्धत ते आपसामध्ये सामंजस्य घेऊन मागंपुढे करायला पाहिजे किंवा लागवड मागंपुढे करायला पाहिजे त्यांनी. त्यानुसार त्यांनी आपला नियोजन केलं जर त्यांना दर मिळणार, त्यांना मालाची म्हणजे जे दर मिळायला पाहिजे कलिंगडला ते जास्त म्हणजे मिळणार त्यांना, जवळपास जे दहा ते बारा रुपये मिळणार. सध्या तरी स्थिती आपला खूप कमी आहे, पाच रुपये ते आठ रुपयाच्या दरम्यान आहे होळीनंतर. आता पुढे आपला अजून दर वाढणार. हमारे पास से तो कम से कम बीस टन पच्चीस टन चले जाते हैं, तो डिमांड तो बढ़ना है. गर्मी बहुत तेज हो रही है और आने वाले समय में और अपना देखो रेट बढ़ जाए तो अच्छी बात है, हमारे किसान भाइयों का थोड़ा ये हो जाए.